नहरवाडी गावातून आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या उमेदवारांनी रहिमतपूरकडे धुवाधार रॅलीसह शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक आठचे राजेश भीमराव कदम आणि मेघा आनंदा कोरे, तसेच प्रभाग क्रमांक नऊचे ॲडव्होकेट महेश दिलीपराव भोसले आणि वैशाली प्रवीण पवार या सर्वांनी शेकडो वाहनांच्या ताफ्यासह संयुक्त रॅली काढली. या दमदार अर्ज भरतीमुळे स्थानिक राजकारणात मोठी चर्चा सुरू झाली आहे.
आज रहिमतपूर नगरपालिकेच्या नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर नेहरवाडी विभागातून आज सुनील भैया मानेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या मार्फत आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आठ आणि नऊचे उमेदवार आम्ही या ठिकाणी बहुसंख्य ताकदीने उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निघालेलो आहोत. सुनील भैया मानेसाहेब यांच्या विकासाच्या झंझावातामुळे नेहरवाडी विभाग आणि चांदणी चौक विभागातील नागरिकांनी प्र प्रेरित होऊन त्यांना नगरपालिकेत पुन्हा एकदा बहुसंख्य मतांनी ताकदीने या ठिकाणी निवडून देण्यासाठी ही सर्व जनता सुनील माने भैयासाहेब यांच्या पाठीमागे ताकदीने उभी राहील आणि नक्कीच या ठिकाणी नगरपालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा या ठिकाणी पुन्हा अबाधित राहील अशी मी या ठिकाणी घोषणा करतो आणि नागरिकांचे आभार मानतो.
नमस्कार. रहिमतपूर नगर परिषद रहिमतपूर या आत्ता जे चालू आहे इलेक्शन नगरपालिकेचं, यामध्ये आज नामांकन सादर करण्यासाठी नहरवाडीतून वार्ड नंबर आठमधून राजेश भीमराव कदम आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यामधून मेघा आनंदराव कोरे यांचे नामांकन आज सादर करण्यात येणार आहे. तसेच नहरवाडीतील उर्वरित असलेला नऊ नंबरमधला जो वार्ड आहे या आणि चांदणी चौक वगैरे तो रहिमतपूरचा त्याच्याशी जोडलेला आहे, याच्यामधून ॲडव्होकेट महेश दिलीपराव भोसले आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग वैशाली प्रवीण पवार यांचा आज अर्ज रहिमतपूरमध्ये जाऊन दाखल करण्यात येणार आहे. यासाठी दिलीप आबा यांच्या नेतृत्वात व सुनील भैया माने यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट नहरवाडीतून बहुसंख्य लोकांच्या उपस्थितीत हा अर्ज आज दाखल करण्यात येणार आहे आणि या दो चारही उमेदवार विजयी होतील असा विश्वास नहरवाडीतील लोकांना व या आठ आणि नऊ नंबरमधील मतदारांना विश्वास आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
रहिमतपूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस, त्यासाठी नेहरवाडीतून आठ वार्ड क्रमांक आठमधून राजेश भीमराव कदम व व मेघा आनंदा कोरे ह्या अंगीकृत उमेदवार आहेत. तसेच वार्ड क्रमांक नऊमधून महेश दिलीपराव भोसले व वैशाली प्रवीण पवार ह्या अंगीकृत उमेदवार आहेत. ह्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही नेहरवाडीतून बहुसंख्येनं अर्ज दाखल करण्यासाठी नगरपालिकेत जाणार आहे. तसेच हे चारही उमेदवार बहुमतानं निवडून येतील असा विश्वास आमच्या दोन्ही वार्डामध्ये आहे आणि आमच्या गावचे दिलीपबाबा व रेहमतपूरचे सुनील भैया माने यांच्या नेतृत्वाखाली हे जे उमेदवार आहेत ह्यांना आम्ही बहुसंख्येने निवडून देऊ हा विश्वास देत आहे.